गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा तुम्ही सगळेजण?
हो ना.
सकाळचे 8 वाजलेले आहे आणि वातावरण खूप गरम आहे.
नाही हो, तिथे कपडे आवरून गेले, खूप कपडे झाले ते. म्हणजे बाहेर इथं आहेच आपले कामाला लागले पण गच्च फुटायला.
आज सकाळी सकाळीच आमचा वाद झालेला आहे. वाद म्हणजे शिल्लक गोष्टीवर झालेला आहे. तर काही नाही, असं चावमेव चाव. तर पाहता तुम्हाला नजारा. आता ते राग आला पण भयानक. आता ते राग राग पा मायावर तर निघू नाही शकत, तो राग पाय कुठून निघाला तुम्हाला दाखवतो काय मी. हे पहा राग, पूर्ण घरातले कपडे फेक पा, बॅग इकडं बिखरले. हे पहा, हे दिसते, हा आहे आमचा राग. आपल्याला बोलणं होत नाही, रागवणं होत नाही. मग तो राग कुठं निघते? ह्या अशा कपड्यावर निघते. हे बा, गाडीवर पण कपडे भरून ठेवून दिले, चादरा काय आणि हे ते. हे बा, सईचे कपडे इकडे तिकडे. हे बा, माझे कपडे घरात नेतो आता तुम्हाला. हे पा, दिसून राहिलं?
या ना मग, या ना.
हे हे पा, हे नाही इकडे बोलवून राहिलं आहे.
का होते? हो, या या. हो.
असा आहे तो राग. मोठं बेकार काम आहे इकडे, म्हणून कसं बोलाच नाही लागत जास्त. आलं लक्षात? असं ते वातावरण खराब झालं आहे की आपल्याला बोलल्यापेक्षा कसं डायरेक्ट मग घेतले कपाट उघडले, डायरेक्ट कपडे फेकून द्यायचे, विषय क्लोज. मोठं बेकार काम आहे इकडे, धक्क्याला बुक्कीच आहे एकदम. आता हे कपडेच आता चालते आज सगळं.
हे अर्धे कपडे तुमचेच आहे, ठेवा तिथं. अर्धे कपडे तुमचेच आहे त्याच्यात.
आता माय कपाट तिकडे, तर मग इकडे कपडे कोण आणते मग?
इकडे इकडे कपडे कोण आणते? ह्या कपड्यात कसे काय ते हजार वेळा म्हटलं लटकून ठेवत जा म्हणून.
आता माय मी तर ह्या इथं कपडे लय बघा इथं.
आजचेच कपड्याला पहिले काय, मी आता लटकवली तिथं कपडे, मी आता कपडे लटकवले तिथं.
आता लटकवले.
तुमचे कपडे स्वतःचे कपडे तुम्हाला हे नाही करतायत, थोडस अटकवले जीवार येते ना शेवटी आम्ही मनच म्हणते अजून.
आता कपडे मी थोडी अटकवले का तिथं? मी कपाट ठेवले का?
अटकवत जा म्हटलं, तुमचे कपडे अटकवत जा म्हटलं तिथं.
ते कपाट कोणाचं आहे?
हजार वेळा सांगून राहिले, कपाटाची गोष्टच नाही लावून राहिली मी इथं, लटकवायची गोष्ट सांगून राहिली.
मग लटकवायची म्हणजे कोणती लटकवायची?
हे शर्ट, टी शर्ट, सहा सहा सात टी शर्ट त्या याच्यातच निघाले गठ्ठ्यात.
हा तर मग मी थोडी ठेवले मग.
ते धुवाच्या घेतान फेकून देता, घेतान फेकून देता आले की.
वा रे वा, हे तर काही खासच आहे तर, म्हणजे बोलू देत नाही येतं.
मी
बोलणे ऐकायला लागते अजून, आपल्याला बोलणे ऐकायला लागते नसल्या कामाचे. स्वतःला जीवार येते ते डायटिंग करणं आणि इथं आमच्यावर काही बवारता तुम्ही. स्वतःला जाग नाही कोणा गोष्टीचा आणि काही नाही. चालल्या मोठे तिथं. स्वतःच डायटिंग वर नाही की मले मले म्हणते. काही झालं की मलेच म्हणते निरा. मी म्हणतो का जाऊ नका, मी तर तुम्हाला उठवलं. हे बाहे टी शर्ट, तुमची टी शर्ट इथं काय आली?
आता हे टी शर्ट
तुमचा भाग इकडेच नाही आहे ना, तुमचं ते कपाट तिकडे आहे. हे लटकवासाठी सगळं तुमचेच कपडे आहे ना.
अहो, हो.
एवढं मोठं कपड्याचं हे आहे आपल्या इथं, त्याच्यात हे अजून कपडे.
हा, तर हे कपाट कोणाचं? हे कपाट त्या कपाटमध्ये मायावाले कपडे कसे काय येऊन राहिले पण?
मला काय माहित बाई, राहिले तर माझे बाकीचे काम. आता मला ते हे बनवायचं होतं, आता काय बनवू मी? माझ्या मूड खराब नाही होत का? सगळं मूड निघून जाते. सकाळी सकाळी एक दोन ते होऊन गेले असते माय. आणि जाय तिकडे, दिवसभर टेन्शन नाही.
आता हे कपड्याचं मी थोडी म्हटलं, तर मी माझे कपडे तर इथंच अटकलेले आहे. हे काय, हे दरवाजाच्या मागं इकडे अटकलेले आहे पूर्ण.
सोडा ना, तुम्ही राहू द्या, तुम्ही काय आहे राहू द्या.
नाही, बोल ना, बोल ना, काय म्हणतो तू?
मी काहीच नाही म्हणत. म्हणजे काही केलं तरी तेच आहे, तुम्ही काही केलं तरी तेच आहे. आपल्याला वाटतं बा थोडंसं दोन गोष्टीचं हे झालं, आपण इकडे जाऊ द्या, काय बोलू मी, राहू दे, मी काही बोलतच नाही. माझे काम आहे, मला करणं आहे, बस एवढं मला माहिती आहे. आता कसं करायचं, बाकीचे कामं माहीत आहे, पण कसं करायचं कसं नाही पाहिजे तुम्ही ते.
आता ते गुरुचे कपडे काय आले त्याच्यामध्ये?
मीच ठेवले तिथं गुरुचे कपडे, नवीन कपडे आहे त्याचे हे.
हा, तर मग ते
हे एक हात त्याचं हे जे आहे चिल्लर कपड्यासाठीच ठेवलाय मी हे इथं.
मग ते गुरुचे त्याच्या, सईचे त्याच्यात, माये कपडे त्याच्यात येऊन जाते.
सईचे त्याच्यात, गुरुचे माझे. तुम्ही जा बरं, जा तुमचे कामं करा, जा.
जा,
नाही, जा बाहेर, कोणाचे फोन आले असेल चालले जा बाहेर, जा. तुम्हाला जा पटकन, हे डोकं नका खाऊ माहिती.
मला कोणाचे फोन येते?
सकाळी सकाळी गेलं मूड खराब करून. चांगलं आहे, राहू दे.
मी चाललो आता हे कपडे घेऊन आता. हे धुवायला टाक. मग हे इथं टाकून देतो धुवायचे इथं कपडे. ते काळे मग वरती ठेवून देतो मग ते बॅग.
तुम्ही तर ऑर्डर नका सोडू, कामं करायचं असेल करू लागा, ऑर्डर नका सोडू, जा तिकडे. मी करतो माझे कामं काय आहे ते. तुम्हाला जा ना, तुम्हाला कुठे जायचं असेल तर जाऊन या ना, जा. हो दादा, हा ये. हो हो, ये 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 बाबू, ये रे. हा हो हो, ये.
ते गुरुचे मध्ये ह्या बॅगमध्ये ठेव काळ्यावाल्या.
तुम्ही मला सांगू नका, मी करतो म्हटलं ना, जा तुम्ही. माझं डोकं बिलकुल खराब करू नका, माझं डोकं लई खराब झालं. तुम्ही जा तुमचे कामं करा, मी पहिलेच सांगून देते, तुम्ही तुमचे कामं करा. बोलताना काही वाटत नाही ना, पटकन बोलून देतो.
वा रे वा, काही आहे.
सोडणार सोडणार मला काही हेच नाही करू. तिथं उभं राहून ऑर्डर नका करू. तिथं हे आहे, घ्या आणि भरा.
आता इकडं काय? आता इकडले रूम तर माझ्यावाले ओकेच आहे पूर्ण, पाय बरं. पण इकडे माझे कपडे बरोबर अटकलेले आहे.
हे घ्या तुम्ही टी शर्ट.
आता ही माझी टी शर्ट तिकडे कशी काय गेली गुरुच्या ह्याच्यात?
तुम्हाला समजत नाही काय मग? आम्ही तेच सांगून नाही ना, मी तुम्हाला म्हटलं ना, तुमचे कपडे अडकून ठेवायचे आणि आल्यावर बा आता असं वाटते तर मग तो वॉशिंग मशीनवर ठेवून द्यायचे, मग मी भिजू घालतो, ते बाई धुवून टाकते.
म्हणजे कसं वाटतं मला?
तर काय सगळं माहित आहे तुम्हाला सिच्युएशन, आपल्याला वेळेचं किती हे आहे आपल्या दोघांचे.
होय, तू ते गाडी काय चालू करून राहिला? ए, राग मोठा बेकार राहते बायाचा.
पैसे
आज मोठा बेकार का राग निघालेला आहे.
गोल राग याचा येते की तुम्हाला जेव्हा की माहित आहे आपल्या दोघांशिवाय इथं आपल्याला कोणीही करू लागत नाही काही. आपल्या दोघांनाच करणं आहे.
आता हे टी शर्ट कोणाची आहे?
खराब आहे ते आपल्या याच्यातली कपड्यातली. ऍडजस्ट आपल्या दोघायला करणं आहे.
झाली खराब.
वेळेचं बंधन तुम्हालाही आहे, मलाही आहे. वेळ तुमच्याही जवळ नाही आहे, वेळ माझ्याही जवळ नाही आहे. हा माहित आहे नाही हा वेळ किती महत्वाचा असते आपला. मग एकदा 11-12 वाजले, मी स्वयंपाक मी थकत नाही की मी स्वयंपाक बिंपाक झाल्यावर मग झालं, मग मी एकदा मग थकली की मग राहिलं मग सगळे कामं.
आता मी काय बोललो मग?
आपलं जे मेन काम आहे ते आपण सकाळीच करत असतो ना.
मी काय बोललो मग?
काय मी काय बोललो तर?
पण एवढं मोठं पूर्ण कपडे घरातले फेकून दिले.
नाही नाही, मग तुम्हाला समजायला माहीत पाहिजे ना.
हे पाय,
आपलं दोघांचं कसं आहे तर मग बाकीच्या नका सांगू.
हे पाय.
शीला.
शीला ब्रश केला का शीला ना? जा लवकर ब्रश ब्रश करून ये जा.
अबे बस.
सई स्कूलचे ब्लूमर हे.
राग आला तर लयच कपडे बाहेर निघाले.
राग आला सर, काम राहिलं महत्वाचं, तुम्हालाही माहित आहे कोण चिडचिड करून राहिली तर. मग मी तुमच्या भरोश्यावर कोणते काम घेत नाही. आता बोललो तर तुम्हाला हे येईन मग. मग मला माझी नीरा चिडचिडच करते.
ए
आणि नीरा बाबा हे करू तर नाही तर काय करू? ते हे घे ब्लूमर ठेव बरं त्याच्यात तुझे. 10 वेळा तीच गोष्ट नाही सांगायला लावू नका.
गुरु बस झालं असेल ना बाबू? अरे अरे अरे,
अरे तुम्हाला तर हसाच येणार आहे तसं.
मोठं बसले.
साऱ्या गोष्टीत ऑर्डर राहते, साऱ्या गोष्टीत ऑर्डर. हे केलं, अरे व्हिडिओ नाही बनवलं, अरे ब्लॉग नाही बनवलं, अरे असं असं होत होतं, अरे असं होत होतं, अरे रील पण नाही, अरे आज ते काय केलं दिवसभर, एक रील नाही बनवली, झोपा काढत असतो दिवसभर मी.
आता का मी काय याच्या बोळ. अरे तर मी, हा पण मी थोडी आता याच्यात बोट फसायला लावले आता.
बोलायला लावतात. दिमाग नका खराब करू तुम्ही, मी पहिलेच सांगतो.
हा
थांबा ना, काय तुम्ही काय करू राहिले बाई, यायची गडबड.
असं आहे, पाहिलं ना तुम्ही, मोठा बेकार राग राहते, मोठा बेकार राग आहे. तर हा राग कंटिन्यू चालू राहणार आहे एक अर्धा घंटा. अरे गाडी आता घेऊन जा लागन त्याला, आवाज द्या लागन, सांगा लागन त्याले.
सांग ना मग, लेकराचं कामच आहे चालू घेतली काय का पाहासाठी घेतली का गाडी?
हो, लागेल तर हे इथंच ठेवून द्या, हे इथं चेन लावायची.
जवळपास आता सगळा आता राग शांत होते.
राग शांत तर जाऊ द्या आता, पण हा राग सकाळी सकाळी मला आणणं किती महागात पडलं आज त्यांना. आता हे तुम्ही याच्या पुढे पहा, आता काय झालं पुढे. तर सकाळी सकाळी भांडणं तर झाले, मग माहिती आहे तुम्हाला, मग आमच्या बाईचा राग, मग काही नाही. मग हे दुपारी मला रिलायन्स ट्रेंड्समध्ये घेऊन आले आणि मस्त मस्त कपडे घेऊन दिले. मी म्हटलं, कायचे कपडे होय बा, तुम्ही मला आज कायले घेऊन देऊन राहिले? म्हणे, तू आज मायावर चिडली ना म्हणे सकाळी सकाळी. आम्ही आत्ता चालू ट्रेंड्समधून खरेदी करून. मी व्हिडिओ नाही काढू शकली मी, पण तुम्हाला एक एक आता याच्यात ड्रेस घालून दाखवेन. तिथे यांच्याजवळ फोन होता, ही तिकडे होते म्हणून मी ड्रेस घालून नाही दाखवू शकली. तर आता आम्ही आलो पतंजलीमध्ये योगा मॅट घ्यायसाठी. योगा क्लासेस लावले सकाळी ऑनलाईन. तर आता चला, आता आम्ही जातो, तर खूप वेळ झाला. आता जेवायला अजून जायचं आहे. आता माहीत पडते काय आहे तर काय नाही. गजानन बाबाचं जेवायला जायचं आहे. पाहू आता काय होणार. मॅट घेऊन आले. मॅट माणूस मॅट घेऊन आले. मॅट माणूस मॅट घेऊन आले.
पण त्यानं थोडी जास्त दिली ना. हे 6 फुटाचे आहे, तो तर 4च फुटाचे आहे.
ते 2 फुटाच्यासाठी दिले की ते 2 फुटावर तुम्ही बसून पोट कमी करून टाका म्हणून. तर पाहिलं, मला रागात आणणं किती महागात पडलं. तर शेवटी रिलायन्स ट्रेंड्समध्ये त्यांनी आणलं आणि मला मनासारखे कपडे घेऊन दिले. मी म्हटलं, आज कोणत्या खुशीत? तर म्हणे, आज तू चिडली म्हणे सकाळी सकाळी म्हणून. म्हटलं ठीक आहे. तर कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा आणि कुठले ड्रेस घेतले मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल.